नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागात आपण बघतो की श्रीनिवासला लक्ष्मी सांगते की माझ्या श्रीनिवासवर पूर्णपणे भरोसा आहे आणि त्यांच्या विरोधात मी एक शब्दही बोलायला तयार नाही आणि ऐकायलाही तयार नाही. तर इकडे जयंतला हाताला दुखापत झाल्यामुळे तो गोळ्या घेत असतो. तिथेच जान्हवीला तिच्या बाबांची आठवण होते आणि ती म्हणते की जयंत, तुला थोडेसे लागलेले आहे तरी पण तुला इतक्या गोळ्या घ्यावे लागतात ते, तर माझे बाबांना तर इतकं मोठं लागलेलं आहे, एवढी दुखापत झालेली आहे, तर त्यांना कितीतरी गोळ्या घ्यावे लागत असतील आणि किती त्यांना त्रास होत असेल ना, असे म्हणत ती जयंतसोबत बोलते. तर तिथे जयंत हे ऐकून त्याचा पारा चढतो आणि तो मनात विचार करतो की ही नेहमी तिच्या बाबांचे कौतुक करत राहते, माझ्याविषयी कौतुक करायचे सोडून नेहमी बाबा बाबा करत असते. मग तो तिथून उठतो आणि दार उघडायला तो रिमोटने बटन दाबतो आणि जान्हवीला सांगतो की तू आत्ताच्या आत्ता तुझ्या बाबांकडे जा. तेव्हा जान्हवीला पण खरंच पडतं की हा खरंच मला बाबांना बघायला पाठवतो आहे. तर तिथे जान्हवी लगेचच बॅग भरते आणि जायला निघते. तर जयंत कासावीस होतो आणि ही खरंच माहेरी जाऊन माझ्याविषयी तिकडे सगळं सांगेल हे विचार करतच तो म्हणतो की लगेच नाटक करतो आणि जान्हवीचे पाय धरून तो माफी मागतो आणि सांगतो की मला माफ कर जानू, मला माफ कर. तिथे जान्हवी म्हणते दार उघड जयंत, दार उघड. तिथे जयंत म्हणतो की तुझ्यासोबत येतो पण तू रागात जाऊ नको जानू, असे म्हणत जान्हवीचे पाय पडतो.